नमस्कार मंडळी, कशा आहात सगळेजण? तर नव्या दिवसाची नवी सुरुवात आणि नव्या ब्लॉग मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत.
नवी सुरुवात, खूप खूप स्वागत.
तर हा ब्लॉग आहे होळीचा आणि रंगपंचमीचा, जो तुम्हाला लगेचच उद्याच बघायला भेटेल, अ, शुक्रवारी.
तर हो, तर आमच्याकडून तुम्हाला होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
येस, आमच्या दोघांकडून पण होळीच्या आणि रंगपंचमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आता मुंबईत खूप गरमी वाढली, आमचा अवतार तुम्ही बघू शकता. तर इकडे चालू आहे प्रियंकाचा पुरणपोळीचा स्वयंपाक. ऍटलिस्ट तिला म्हटलं नैवेद्याची पुरणपोळी तरी बनवून घे, कारण यंदा आमच्या चाळीत होळी नाहीये. कारण आता आम्ही जेव्हा कॉलेजमध्ये असायचो, शाळेत असायचो तेव्हा आम्ही करायचो. आता जॉबवरून यायलाच इतका उशीर होतो आणि सगळी पोरं पण आता सगळी कामाला लागलेत, त्याच्यामुळे चाळीत यंदा होळी नाही. त्याच्यामुळे आम्हाला बाहेर जायचंय आज होळीच्या पाया पडायला, बाहेर कुठेतरी जावं लागेल. तर पुरणपोळीचा स्वयंपाक प्रियंकाचा होतोय, त्याच्यानंतर आम्ही रेडी होतो.
या पुरणपोळी खायला.
<laughs> येस, तर त्याच्यानंतर आम्ही रेडी होतो आणि मग रेडी झाल्यावर आपण भेटूया. चार्वी हाय कर बघू, हाय कर. हा दीदी, तिची मैत्रीण आली, ती दीदीला सांग हाय का सगळ्यांना. <laughs> तर चला, चार्वीला पण रेडी करायचंय, मी रेडी होतो, प्रियंका रेडी होईल, मग आपण भेटूया. आणि बाय the way आजचा जो ब्लॉग आहे तो आजचा आणि उद्याचा, म्हणजे होळीचा आणि रंगपंचमीचा दोन्ही मिक्स ब्लॉग असेल. तर ब्लॉग संपूर्ण बघा, स्टे ट्यून. इकडे प्रियंकाची चालू आहे पुरणपोळी, मस्त गोल गरगरीत आली ग. भजी भजी पण कर ना.
भजी करायच्यात नंतर जेवायच्या वेळेस.
ओके, आता एकच कर निवदाची आणि मग बाकीच्या नंतर कर ना.
बाकी सगळं अजून एक करू?
एकच भात झाली निवदापुरती. आणि घरच्या देवाला वाटलं, हा घरच्या देवाला कर एक नैवेद्य. चला पुरणपोळी होते, रेडी होतो आणि मग भेटतो. हो, तिची पुरणपोळी फुगते तर बघा, बघूया.
वाजतंय.
फुगली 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 का? <laughs>
लग्न झाल्यावर शिकले पुरणपोळी, येत नव्हती.
लग्न झालं तेव्हा चपात्या सुद्धा लाटता येत नव्हत्या मॅडमना.
चपाती पोळी
<laughs> तर मंडळी आम्ही तयार झालोय. तर तयार झालं तुम्ही म्हणाल तू तर कपडे चेंज केले नाहीत, तर मी तर टी शर्टच घालणार आहे. प्रियंका मस्त रेडी झाली, चारवीला तिने मस्त रेडी केलंय, मम्मी आमची रेडी झाली. मम्मी मोस्ट ब्युटिफुल लेडीज. दोघींपैकी कोण जास्त चांगलं दिसतंय मला कमेंट करून नक्की सांगा. चला आता आम्ही आमची तयारी झाली आहे इकडे दाखवतो एक मिनिट. तर इकडे आमची तयारी झालेली आहे.
बघ जा.
प्रियंका मस्त साडी नेसून, मम्मी दोघींनी मॅचिंग मॅचिंग केलंय थोडंफार. <laughs>
ही हे हे ह्याला ही मॅच होते आहे का ना?
हा, तर हे आहे प्रियंकाचं आत्ता जस्ट आम्ही केलेलं पेंडंट तिच्या मंगळसूत्राचं. सो सध्या तरी प्रियंका प्रचंड खुश आहे. <laughs>
चला.
चला सई सई दाखव तू कशी दिसते.
माझा नको मोबाईल घ्या ना. वाव, काय अवतार सगळं.
वाव, सगळे तिचे केस प्रियंकाने विचारले होते. काय बाबू बघ कसे करून टाकलेत केस. चल चल पप्पाला जायचंय बाबू.
Bye bye
चला
bye bye tata. चला चला मी चला मी जाऊ मी जाऊ.
चला चला लवकर. तेव्हा आजी चालली. हा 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 चला. वा वा वा.
मेकअप केलाय म्हणून थोडं थोडं लावतो.
<laughs>
ए, खाली वर रे.
तर मित्रांनो welcome to next day. Hi Sai. हा, तर आम्ही आहोत पारुशे. कुठे आहे दीदी?
तर चारवी, मी, प्रियंका, आम्ही सगळे पारुश आहोत, कारण आम्हाला खेळायचे होळी. हॅपी होळी साई. तुला आता मी रंग लावणार आहे खूप. मम्मा कुठे गेली? मम्माला पण रंग लावणार आहे. कालचा रंग अजून गेला नाही माझ्या तोंडावरून बघा. साई, तुला रंग लावला होता ना? हा, ठीक. Happy Holi, happy Holi. Sai, मामा कशी दिसते? हॅपी होळी.
मी बोलेन तुम्हाला घरात कलर नाही करायचा म्हणून.
कुठे झालाय घरात कलर? बघू तोंड. बघू इकडे. मम्मीचं तोंड कसं दिसतंय.
खाली खाली.
कशी दिसते सई? कशी दिसते तू?
इकडून तू येणार आहे. थांबा. ए, दे रे. एका साईडला करू आपण. ए, इकडे ये.
सई, इकडे बघ, तुला मज्जा येते. हास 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 सई, हास सई, हास. Happy Holi, happy Holi,
happy Holi. हे बघ, हात बघ मम्माचा. Happy Holi.
happy Holi. पुढच्या व्हिडिओ मध्ये भेटूया. Bye bye.